डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. राहुरीची कामधेनू डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी शनिवारी मतदान झालं आणि काल मतमोजणी झाली. तर ब वर्गाच्या मतमोजणीपासून सुरुवात झाली आणि जनसेवा मंडळाच्या विजयाचा श्रीगणेशा झाला. त्यानंतर कोल्हार गटापासून गटांची मतमोजणी सुरू झाल्यावर शेतकरी विकास मंडळाच्या उमेदवारापेक्षा दोन ते अडीच हजारांच्या फरकानं जनसेवा मंडळाचे उमेदवार विजयी झाले. कारखाना सुरू करण्याच्या दिलेल्या शब्दावर सभासदांनी विश्वास ठेवून बंद पडलेल्या कारखान्याच्या सत्तेच्या चाव्या राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या हातात दिल्यात. शनिवारी एकतीस मेला मतदान प्रक्रियेत मतदारांचा मोठा उत्साह मतदान केंद्रावर पाहायला मिळाला. तब्बल नऊ वर्षानंतर राहुरी कारखाना कार्यस्थळावर मतदानासाठी वाहनांची आणि मतदारांची गर्दी झाली. एकवीस हजार सभासद मतदारांपैकी बारा हजार सहाशे बासष्ट मतदारांनी तर ब वर्गासाठी एकशे नव्वद मतदारांपैकी एकशे अठ्ठ्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एकूण एकोणसाठ पूर्णांक चाळीस टक्के मतदान झालं. रविवारी सकाळी मतमोजणीला सुरुवात झाली. सुरुवातीलाच ब वर्गातून हर्ष अरुण तनपुरे विजयी झाल्यामुळे जनसेवा मंडळाच्या विजयाचा श्रीगणेशा झाल्यानं कार्यकर्त्यांचा उत्साह वाढत गेला. जनसेवा मंडळाच्या विजयानंतर देवळाली प्रवरा शहरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी झाली आणि डीजेच्या निनादामध्ये मिरवणूक काढली गेली. बंद असलेल्या तनपुरे साखर कारखान्यासाठी अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ, युवा नेते राजूभाऊ शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी विकास मंडळ आणि अमृत धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी कारखाना बचाव कृती समिती यांच्यात ही तिरंगी लढत झाली. प्रांताधिकारी डॉक्टर किरण सावंत पाटील, तहसीलदार नामदेव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मतदान तसेच मोजणी प्रक्रियेसाठी परिश्रम घेतले. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली मतमोजणीच्या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला गेला. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.